नमस्कार शेतकरी मित्रांनो, समृद्धी दाळ मिल या ठिकाणी आलो आहे आणि या समृद्धी डाळ मिलच्या व्यावसायिक दृष्टिकोनातून आम्ही थोडासा विचार विनिमय करत होतो. तर याच्या माध्यमातून मी परिचय करून देतोय की आपल्या या डाळमिलला भेट देण्यासाठी अनुलोम भागजनसेवक माननीय श्री बाळासाहेब कदम या ठिकाणी आहेत. नमस्कार. त्यानंतर आपले तरुणांना उद्योग विश्वामध्ये मार्गदर्शन करून वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रात वेगवेगळ्या तालुक्यामध्ये डाळमिलचा व्यवसायाचा startup करून देणारे माजापूर तालुक्यातील चांदगावचे माननीय श्री भारतजी साळुंके या ठिकाणी आले. नमस्कार दादा. तर आम्ही एकत्र आणि एका ठिकाणी आज या निमित्ताने एकत्र आलो आहे की ऑर्गॅनिक डाळीची गरज आज रोजी खूप मागणी आहे आणि या डाळमिलच्या माध्यमातून डाळ कशी तयार होती ही प्रक्रिया आपण भारतजी यांच्याकडून जाणून घेतलेली आहे. आणि आज आपल्या या ठिकाणी बाळासाहेबजी कदम या ठिकाणी आलेत आणि त्यांना आपण एक शॅम्पल म्हणून 1 किलो डाळ दिली होती आणि आज ते आपल्या मिलला भेट देऊन साधारणतः अनपॉलिश डाळ, म्हणजे पॉलिशवाली डाळ तर प्रत्येक दुकानात मिळते, पण अनपॉलिश डाळ पाहिजे त्यांना, यासाठी त्यांनी संपर्क केलाय आणि आज ते आपल्या मिलला भेट देण्यासाठी आले. तर त्यांना विचारतो, बाळासाहेबजी, तुम्ही अनपॉलिश डाळ दुकानात ठेवली पाहिजे हे तुमच्या मनात का आलं, का तुमच्या मागे हे भाव निर्माण झाला?
त्याचं कारण असं आहे, आता आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये 80 ते 90% लोक ही पॉलिश केलेली डाळच वापरतात.
बरोबर.
आणि त्याचं कारण असं आहे की त्या लोकांना ते माहिती नाही की जे पॉलिश डाळ, ज्या डाळ पॉलिश करत असताना त्याला काय केमिकल वापरते हे लोकांना माहित नसल्यामुळे लोक ते बिनधास्त डोळे दाखवून खाता आणि त्याचा आरोग्यावर परिणाम होतो. हे सर्वसामान्य ग्राहकांना बिलकुल त्याची कल्पना नाही राहत, म्हणून ते काय करत्या, डाळ ते खात असत्या. आणि आता बरेचशा जणांच्या अशी अडचण येते, ज्यावेळेस ते डाळ खात्या, डाळ खाल्ल्यानंतर काही ना पित्त होतं, काही ना मळमळ होते, ऍसिडिटी होती, मग ते पटकन आम्हाला डाळ खायची नाही, आम्हाला ते डाळ नको, त्यापेक्षा आम्ही दुसरं काही भाजीपाला किंवा कडधान्य खाऊ.
खाता. नाही.
मग याने काय होतं की डाळ खायचं प्रमाण हे दिवसेंदिवस कमी होऊ राहिलं.
कमी होत.
त्याच्यासाठी ही मी मागच्या वेळेस तुमच्याकडून जे डाळ नेली होती, ती डाळ जेव्हा आम्ही घरी त्याचं प्रत्यक्ष खाल्ली, खाल्ल्यानंतर ती खाण्यासाठी एकदम स्वादिष्ट लागली आणि त्याचा परिणाम सुद्धा चांगले दिसायला लागले.
चांगले झाले.
आम्ही काय केलं, त्याचे दोन प्रयोग केले होते. एक पॉलिश केलेली डाळ ती आपण शिजवली होती आणि दुसरी अनपॉलिश डाळ ती शिजवली होती. आणि ज्यावेळेस आम्ही आमच्या घरातले जे लहान बालक आहे त्यांना ती खाण्यासाठी दिली तर त्यांना ती स्वादिष्ट लागली आणि जी अनपॉलिश डाळ आहे त्यांनी तिची ते त्यांना ते स्वादिष्ट लागली, त्यांनी काय केलं, जी पॉलिश डाळ न खाता त्याचं हे डाळीचं वरण खाल्लं.
म्हणजे हा, आता अनेक ग्राहक जे कोपरगाव तालुक्यातील अनेक असतात, माझ्याकडे कॉल करतात की आम्हाला 2 किलो पाहिजेत, 5 किलो पाहिजे डाळ. तर मला तर 5 किलो साठी कोपरगावला जाणं किंवा शिर्डीला किंवा अनेक जे मित्र कंपनी आहेत त्यांना देणं कोपरगावात पोच शक्य होत नाही, त्यामुळे मी डाळ देऊ म्हणजे पोच नाही करत. तर तुम्ही त्या ग्राहकांना काय सांगणार की यापुढे ही डाळ तुमच्याकडे उपलब्ध असणार का, तर त्यांना देणार का, हे थोडंसं आमच्या प्रेक्षकांना सांगा.
आता विशेष म्हणजे माझं स्वतःचं किराणा दुकान आहे, समृद्धी सुपर शॉपी हे आमच्या किराणाच्या दुकानाचं नाव आहे.
सुपर
तीनचारी कोकमठाण समृद्धी महामार्ग शेजारी आमचं किराणा व्यवसाय दुकान आहे. आणि आमच्या लगत कोपरगाव शहर आणि सावळेर असे दोन्ही मोठ्या मोठ्या मार्केट आहे, म्हणजे बाजारपेठ आहे, लोकसंख्या जास्त असलेले, तर त्या ठिकाणी बरेच जणांची मागणी आहे. आणि माझ्या पण दुकानात भरपूर लोक असे की त्यांना ही तुम्हाला ऑर्गॅनिक डाळ पाहिजे अशी लोकांची मागणी आहे आणि ती आमच्या परिसरात कुठं मिळत नाही. तर मी माझ्या या दुकानातून त्या ग्राहकांना देण्याचा प्रयत्न कराय. तसेच जशी लोकांकडून मागणी येईल त्यांना आपण डायरेक्ट त्यांच्या घरपोच देऊ शकतो, एवढे आपल्याला त्यांना सर्व्हिस देणं शक्य आहे. आणि त्याच्यानंतर त्याची जसजशी मागणी वाढेल तसंच आपण त्यांचा पुरवठा हा करीत जाणार आहे, जेणेकरून जे अनपॉलिश डाळ आपल्याला जास्तीत जास्त ग्राहकापर्यंत कशी पोहोचवता येईल असा आपण याच्या माध्यमातून छोटासा प्रयोग करू. आणि हा प्रयोग आपल्या सुरुवातीला आपण कोपरगाव शहरात करू आणि आपला जो आसपासचा 5 किलोमीटरचा परिसर आहे त्या परिसरात आपण ज्या ज्या लोकांची मागणी येईल त्यांना आपण तो त्यांना एक घरपोच देण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून लोकांचं आरोग्य हे चांगलं राहिलं पाहिजे आणि त्यांना ओरिजिनल ही डाळ मिळाली पाहिजे, जेणेकरून आगामी काळात त्यांचं दीर्घ आयुष्य लोक कसे जगतील असा त्याचा प्रयत्न आहे. आजकाल बऱ्याच लोकांचं काय होतं माहिती का, पॉलिश डाळ एकदम दिसायला एकदम पॉलिश केली असते, दिसायला एकदम ती सुंदर आणि छान दिसते, परंतु काय होतं माहिती का, त्याची परिणाम लोकांना माहित नसते. आणि आपण ज्यावेळेस अनपॉलिश दुकान डाळ ठेवत असतो तर त्यावेळेस ती दिसायला ती व्यवस्थित दिसत नाही. लोक काय म्हणतात, ग्राहक काय म्हणतो की ही बरोबर वाटत नाही, परंतु काय वाटत नाही कारण ती पॉलिश विदाउट पॉलिश असती. म्हणून आपण आगामी काय करायचं, लोकांना त्याचं महत्व हे ग्राहकांना आपलं समजून सांगायचं. ज्यावेळेस तुम्ही ह्या डाळीचा ही डाळ समजा बघा, ही डाळ कशी दिसती, ही हरभरा डाळ आहे.
हा हा
ही हरभरा डाळ आहे, ते हरभरा कशी दिसत ना, पॉलिश नाही म्हणून
हिचा मूळ कलर आहे, मूळ कलर जो आहे तोच दिसतोय.
बरोबर आहे. मग ते लोकांना आपण काय करायचं, ग्राहकांना समजून सांगायचं याचं महत्व काय आणि हे खाल्ल्याने फायदे काय होत्या. शिजन आता बरेचशा अंशी आता आमच्या ग्राहकांची तक्रार येते की तुमची तूर डाळ ही शिजली जात नाही, कोणती पॉलिश केलेली.
पॉलिश केलेली.
आणि मग ते म्हणते हे असंच पाणी खराब वगैरे काहीच नाही, कारण ती पॉलिश की जास्त प्रमाणात केमिकल वापरलं गेलं तर ते डाळ शिजलं जात नाही, हा त्या हे असतं.
बरोबर.
मग आता ज्यावेळेस आपण ही डाळ त्यांना लोकांना देऊ ग्राहकांना, ही तुम्ही शिजून बघा, एकदा एकदा वापरून बघा, एकदा वापरल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की हे खाल्ल्यानंतर तो फायदा काय होता, याची टेस्ट कशी येते, क्वालिटी कशी आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतः प्रत्यक्ष वापरत नाही, खात नाही, तोपर्यंत तुम्हाला याचा रिझल्ट कळणार नाही. आणि जेव्हा तुम्ही स्वतः खाशाल, तुम्ही आसपासच्या तुमच्या परिसरात जे कोणी चार चौघ चार पाच घर असेल, कुटुंब असेल, मित्र असेल, नातेवाईक असेल,
मित्र कंपनी शिक्षक असेल, वकील असेल, जे सर्वांपर्यंत
सर्वांपर्यंत आपण याचं त्याचं सांगून त्यांना आपण त्याची जाहिरात करणार. आपल्याला केमिकल विरहित लोकांना डाळ देण्याचा आपला प्रयत्न असणार या माध्यमातून. त्यासाठी मी तुमच्याकडे भेट देण्यासाठी आलोय आणि मला जाणून घ्यायचं की तुम्ही ही कशी प्रक्रिया स्वतः तयार करताय, काय करताय, म्हणून त्यासाठी आज प्रत्यक्ष भेट द्यायला इथं मी आलेलो आहे.
हा, तर बाळासाहेबांनी मला या पूर्ण प्रक्रियेविषयी पूर्ण विचारलं. तर मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे की किंवा पॉलिश म्हणा, हे कुणाला करावं लागते? जो माल डाऊन आहे त्याला पॉलिश करावं लागते. आता मला तुम्ही सांगा, तूर झाली, मूग झाली, आपण एक साहजिक आपल्या घरी जर मूग असेल किंवा हरभरा असेल, तूर असेल, त्याचा टरकल काढल्यानंतर तो नॅचरल कलर आहे, तोच ओरिजिनल कलर आहे. मग त्याला पॉलिश देण्याची गरज का पडते? तर त्याला पॉलिश यासाठी गरज पडते की तो माल आतमध्ये डाऊन असतो, कुठेतरी कुठल्याही प्रकारचं डाग नाहीये, भिजलेला माल नाहीये, एकदम ओरिजिनल आहे आणि त्या ओरिजिनल मालापासूनच आपण डाळ करतो. म्हणून आता आपण एक कोपरगावच्या जवळच एक 4 किलोमीटर अंतर यांचं सुपर शॉपिंग म्हणून बाळासाहेबांचं दुकान आहे. साधारणतः पुणतांबा फाटा ते समृद्धी महामार्ग या जो नगर मनमाड रोडवरती पुणतांबा फाटा ते समृद्धी हायवे या शेजारी यांचा समृद्धी शॉपी म्हणून कोकमठाण समृद्धी सुपर शॉपी असं त्यांचं किराणा दुकान आहे. आणि या दुकानामध्ये लवकरच आपल्या सर्वांच्या सेवेसाठी ही अनपॉलिश डाळ आपल्याला तिथे भेटणार आहे. तरी सर्व ग्राहकांना, कोपरगाव शहरातील ग्राहकांना ज्यांना संपर्क साधायचा आहे त्यांचा बाळासाहेबांचा नंबर आम्ही लवकरच शेअर करू आणि बाळासाहेबांकडून तुम्ही ती डाळ नक्कीच नेऊ शकता. तर आता आपले मार्गदर्शक मान्य श्री भारतजी साळू, जो तुम्ही आज 4-5 वर्षापासून अनेक उद्योजकांना तुम्ही डाळ मिल लावून देताय आणि असं सतत सतत लावायचं हे पण तुम्ही म्हणाले आता, तर हा उद्देश तुमचा याच्या मागे काय हेतू तुमचा, का बरं तुम्ही हा हे जे स्वप्न घेऊन का चाललात तुम्ही?
2017 पासून मी माझा मिलचा स्टार्टअप केला. स्टार्टअप केला त्यानंतर मी ऑर्गॅनिकची सुरुवात केली. ऑर्गॅनिक त्या सुरुवातीला लोकांना ना फक्त ते करा, मग त्या लोकांना ते लागत होतं. पण लोकांना महत्व पटून पटून मी माझ्या गावात म्हणजे चांदगाव तालुका, वैजापूर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, तिथं माझा दाळ मिल आहे देवठाण भायखळा रोडला. तिथून मी स्टार्टअप म्हणजे माझ्या जायला एकदम कच्चा रोड आहे, तिथून चालू केला मी. तिथून चालू केल्यानंतर लोक तरी बी जेव्हा लोकांना महत्व कळलं की आपला ऑर्गॅनिक म्हणजे याला बिगर केमिकलचा वगैरे याचे फायदे वगैरे कळले, त्याच्यानंतर लोक डाळ बनवायला यायला सुरुवात झाली. तिथून पुढे चालू झाला. पण 2 वर्ष मी ना एकदम पूर्ण एक फक्त मी माझ्या पुरता विचार करायचो. त्याच्यानंतर जेव्हा आपला कोरोना आला, कोरोनामध्ये भरपूर मुंबई पुण्यावरून लोक, इंजिनियर्स लोक ते घरी आले, बेरोजगार झाले सगळे. परत शिकलेले पोरं पण कोरोनापासून जायला म्हणजे जॉबला जायला नाहीच म्हणताय. त्यांना एक आळस येऊन गेला लोकांना की नाही जॉब नको, 15-20 हजार रुपये जॉब करण्यापेक्षा काय मजा आहे त्याच्यामध्ये, उद्देश आणि दुसरी गोष्ट अशी की कोरोनामध्ये लोकांना कळलं का खरं केमिकल काय आणि ऑर्गॅनिक काय हे पण कळलं.
काहीतरी उद्योग चालू केला पाहिजे.
म्हणजे याच्यामध्ये दोन ध्येय माझे झाले की एक लोकांना ऑर्गॅनिक बी देणे आणि परत जे बेरोजगार आहे त्यांना उभं करणे.
बरोबर. भविष्यात किती प्लांट लावण्याची तुमची तयारी आहे? तुमचे मानस किती प्लांट पर्यंत
मला समोरून जेव्हा रिस्पॉन्स येईल, म्हणजे एक असू की 10 असू की 50 असू, तरी माझी तयारी आहे त्यांना.
तयारी आहे.
लोकांना फक्त घरोघरी आपलीच डाळ, म्हणजे आपली ऑर्गॅनिक डाळ तयार गेली पाहिजे बस.
आणि ही शेतकऱ्यांचाच माल
शेतकऱ्यांना दिला जाईल.
म्हणजे शेतकऱ्यांच्याच शेतातील जो पिकलेला माल आहे त्यावरती प्रक्रिया करूनच ती त्या शेतकऱ्याला ती डाळ खायला मिळेल.
आणि जे शेतकरी नाही पण आहे त्यांच्यासाठी पण आपण शेतकऱ्यांचं खरेदी करून त्यांना पण आपण डाळ देऊ, असं नाही की त्यांनाच भेटणार नाही. आता जर कोणी किराणा शॉपीवाले असेल किंवा काही, त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट करा, आपण त्यांना आपली पण डाळ त्यांना पण देऊ. जे छत्रपती संभाजीनगर असो, नगर जिल्हा असो, नाशिक असो, कोणताही जिल्हा असो, आपण त्या जागी आपण तिथं पोहोच करू.
भारतजी साळुंके यांचा मानस आहे की महाराष्ट्रातील प्रवासामध्ये म्हणजे दर 30 किलोमीटर अंतरावरती एक डाळमिल झालं पाहिजे, ऑर्गॅनिक डाळ बनवणारं डाळमिल झालं पाहिजे. यासाठी तर बेरोजगार तरुणांनी संपर्क कराच, परंतु जो किराणा दुकानदार आहे त्यांनी संपर्क केल्यास त्यांच्याही दुकानामध्ये अनपॉलिश डाळ कशी उपलब्ध होईल असा त्यांनी
किराणा दुकानदार बी कवर लोकांना फसवणार, म्हणजे त्यांना पण महत्व माहित नाही की केमिकलचं काय आणि ऑर्गॅनिकचं काय.
नाही,
त्यांनी सुरुवात करा ना, किराणा दुकानदारांनी सुरुवात करा ना का आपल्या ऑर्गॅनिक चालू करायचे, लोक खुद घेतील.
आपण भाजीपाल्यामध्ये नैसर्गिक भाजीपाला, सेंद्रिय भाजीपाला असेल किंवा सेंद्रिय शेती कशी करायची असेल, ऑर्गॅनिक डाळ कशी मिळेल, ऑइल मिल.
ऑइल मिल, हा.
हा, तर आपल्याकडे लाकडी घाण्याचं तेल, लाकडी घाण्याचं तेलही उपलब्ध करून देण्याची व्यवस्था आपण या ठिकाणी
लाकडी घाण्याचं नाही, आहे आपल्याकडे मिल पण आहे त्याचं, त्या ऑइल मिल पण आहे.
हा, तर त्यांच्या भारतजींकडे पण ते लाकडी घाण्याचं ऑइल मिल आहे.
भेटून जाईल.
त्यानंतर आपल्याकडं ऑर्गॅनिक गुळ जो आवक जे संवत्सरचे आहे त्यांचा सेंद्रिय गुळ पण आपण उपलब्ध करून देतोय. तर प्रत्येक महाराष्ट्रातले प्रत्येक नागरिकाचं आरोग्य चांगलं ठीक कसं राहील यासाठी आपण एक 5 वर्षापासून ध्येय घेऊन काम करतोय आणि असंच आपण
सरासरी 2 वर्षापर्यंत आपल्याला पूर्ण महाराष्ट्रात आपलं ऑर्गॅनिक हे पोहोचलं पाहिजे.
हा, तर असा मानस घेऊन आज आम्ही प्रयत्न करत आहोत. तर ग्राहकांना आपलं सॉरी प्रेक्षकांना एकच विनंती आहे की हा व्हिडिओ प्रत्येक माणसापर्यंत गेला पाहिजे, प्रत्येक मोबाईलमध्ये दिसला पाहिजे. यासाठी आपल्या i24 Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच हा जो व्हिडिओ आहे हा इतर सर्व मोबाईलमध्ये जाण्यासाठी शेअर नक्की करा. धन्यवाद.